G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सौ प्रीतीताई जयस्वाल यांच्या निवासस्थानी हिंगोली जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांची सदिच्छा भेट. महाविकास आघाडीतर्फे हिंगोली जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार श्री नागेश पाटील आष्टीकर यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम मयूर मंगल कार्यालय येथे पार पडला. हिंगोली जिल्ह्याचे खासदार वसमत दौऱ्यावर असताना श्री नागेश पाटील आष्टीकर यांनी काँग्रेसच्या नेत्या सौ प्रीतीताई जयस्वाल, महाराष्ट्र प्रदेश जनरल सेक्रेटरी, महिला काँग्रेस यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. तसेच काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा फटाक्यांच्या आतिषबाजीत पुष्पहाराने स्वागत व सत्कार केले. यावेळी वसमत विधानसभेतील काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.